तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज गाय बांधून आलो मी आता आणि इकडं तुम्हाला दिसत असेल की गव्हाचं रान आहे आपल्या, पाणी दिलंय आणि हे पांढरं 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 जे दिसतंय का, हे सगळा पाण्याचा दोष आहे, पाण्याचा आणि रानाचा. ही रानं जी आहे ती ही क्षारी रान आहे ती अशी, त्याच्यामुळे ही क्षार सगळं तुम्हाला असं दिसणार वर आलेलं. पाणी बाष् पाण्यात विरघळलेलं क्षार आहे ते ही, आणि ही पाणी बाष्पीभवन होताना पाणी वर निघून जातं आणि हे क्षार जमिनीच्या वर असं एकदम नाजूक थरचा असतो त्याचा. गहू लागला गोळ्यातला. ह्या रानामध्ये हे पाण्यामध्ये आपण काहीही बदल करू शकत नाही. कुणी किती तंत्रज्ञान वापरू द्या आणि काही करू द्या, कारण इथलं कसं असतं, आपण ह्या रानापुरतं जर आपण काही एखादी गोष्ट केली, समजा लाल माती आणून टाकली तर रानामध्ये बदल होतो, पण पाणी तीच पाणी आपण त्या रानाला देत देत राहिलं ना, परत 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 अजून परत बिघडतं. जसं असेल तसं असेल. आलाय गहू लागलाय उगवायला, जिथं पहिल्यांदा पाणी पडलंय तिथं असा लागलाय उगवायला. तर मंडळी, आज आहे गुरुवार आणि गुरुवारचं मस्तपैकी फोडणीचा भात. ढान टाळा, एक दोन तीन. <laughs> चला, आणि ह्यांच्या नादाने फोडणीचा भात मला बी आवडायला लागलाय, पण आज गुरुवार असल्यामुळं नाही. <clears throat>
हलकं फुलकं नाश्ता, जड खाऊन खाऊन ना नको वाटायला लागलं, गोड बी नको वाटायला लागले.
हम्म दिवाळीचं
चल तुला नाही काय
गोड बी खाऊ वाटत नाही, म्हणून थोडंसं तिखट तिखट खाऊ वाटतं दिवाळीत कधी पण. बरीच लोक मटण बनवते ती दिवाळीत, का दिवाळी झाल्यावर तरी बनवते ती. गोड गोड खाऊन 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 तोंड त्यांची ही होऊन जाते ती.
दिवाळी बनवते, खाणारी खाते ती.
खाणारे खाते ती, आपण कुणाला बोलायचं नाही काय नाही, ज्यांना जी खायचं ती खाऊ द्या. होय,
बस की आई बरे, बस की चल.
करा सुरुवात.
हो हो हो
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता पुकाचे. म्हणा की
सगळं तर म्हणा येतच नाही.
मला सगळं येतं की, येतं की मला सगळं, पण अचानक ला इसरून जातो मी.
बोलते बोलते तसंच होतं.
हां, इसरून जातो मी.
काल म्हणत होता तू,
हां, नाही इसरतं ते, असं तोंड पाठ नाही, कधीतरी म्हणण्यात येतं त्याच्यामुळं ते. आणि
कसं वाटतं बा
भात तर काय इंद्रायणी भात म्हणजे काय विषयच नाही की.
खाल्लाच नाही तिला लई दिवसात खायला मिळतोय का?
तिथे इंद्रायणी नसेल का ग? कुठला चांतारा
हम्म, मोकळा मोकळा.
मोकळा मोकळा होय, कोरडा फडफडीत.
हम्म.
त्याची चव असते बरं का प्रत्येक भाताची, प्रत्येकाला वेगवेगळा आवडतो, पण ही कसं जरा थोडासा चिकट भात असतो इंद्रायणी, जरा चवदार असतो.
मला ते लांबका तांदूळ पण नाही आवडत.
ज्याला जे आवडतं ती घेते ते.
मला सांगतो.
फोन आला, एक मिनिट.
The next day.
मित्रांनो, सकाळ सकाळच्या वेळाने मी आलो गावामध्ये. आईची देवपूजा ही झाली, उदबत्ती लावली. आईचं चालू आहे इकडं धुणं. आई ग काय म्हणते मका मकाने काय यंदा तुला दिवाळी खाऊ दिली नाही गड्या का मका बाहेर बाहेर तसेच झाकाझाकी करून हे सगळं ठेवलंय.
हा. मग आता काय करायचं सांग आता काय?
पाऊस नाही आला रात्री, वाळली असेल की मका का आता
अजून दोन ऊन पाहिजे बघ त्याला.
अजून दोन.
आता ती जाड काय थरीत काय त्याच्यावर कशी वाळायची ती पसरवावी तर पुन्हा गोळा कशी करायची?
अरे रे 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 रे, त्याच्यामुळे उशीर लागतोय.
येतय सा आलं म्हणजे काय करावं? मग आम्ही तरी पसरलीच नाही, थोडी थोडी पसरतोय तो कानून भरून.
नाही आज जरा आज जरा उघडीप दिली आहे पावसाने, उघडीप दिली आहे पावसाने.
हम्म.
पावसाचा असाच राडा असतो. मी तर म्हणलं होतं तुला देऊन टाक वैरणीला, मुरगासाला नेते ती, आईने ऐकलं नाही.
अरे त्या टायमात पाऊस सुरू होता, कोण यायचंय? कसला पाऊस होता तवा?
बर,
पावसाच्या ह्याच्यात कोण यायचंय रे राहणार? आता सुद्धा चिखलात मुरली मका चिखलात.
चिखलात हा उशीर झालता, उशीर झालता.
बाजार.
चला बाबा, इथं पण तू मका भरून ठेवलेली, ही वाळलेली आहे का ग?
हा,
ही ही वाळली की बऱ्यापैकी.
वाळली करा बघ बरं. का वाटतं एक ऊन आले.
नाही नाही बरे आहे, देऊन टाकायची कुणाला तरी पाटकनानं.
हा?
नाही हाय बरे आहे, वाळली म्हणायचं, वाळली चांगली वाळली. मधमाशी पेटी आपली इथं मधमाशा काम चालू आहे ह्यांचं. आणि आज चेक करायचं आहे आपल्याला मधमाशांच्या पेट्या चेक करायच्या ते, कारण की लय दिवस झाला आपण चेकच केल्या नाही ते. बाबू ते नीट आण रे, ते कपाटावर आहे, ते नीट आण, चेक करून घेऊ काय चाललंय मधमाशांचं. डिव्हिजन केलं होतं आपण, ते झालं का नाही सक्सेस, ती पण एक बघायचं आहे आपल्याला. हे आपली नेट येतो वर.
बाबा ते मासे जाऊ लय.
<laughs> अरे कधी शिकायचा तू, शिकायचं असते त्या गोष्टी आयुष्यात येऊन सगळ्या. चला तर मंडळी आपल्या वरच्या पेट्या तुम्हाला दाखवतो. हा चालू आहे, चालू आहे, सगळीकडं काम चालू आहे माशांचं, जोरदार काम चालू आहे. ठीक आहे, पलीकडची पेटी, ही पेटी, इकडे दोन पेटी आहेत. काम चालू आहे आता, फक्त चेक करून घेऊ काय म्हणते ते. चला गावात आलतो आणि गावात बघा नानांची गाठ पडली. तिकडे इकडलं ही नाना आहेत अजून आमच्या स्टेशनकडलं. मग काय चालू आहे?
काय नाही, निवांत, देवाची कृपाने सगळे सुखात आहे.
बर बर बर,
हां, तुमचं काय, तुम्ही आज गणल्याला नाव काय नाही का माऊली असाल?
गंध नाही आम्ही लेत. इकडं नानाची गाठ पडली.
कामाचे हां.
हा मग काय म्हणताय नाना, शेतीचं काय चालू आहे?
काय नाही, काय नाही, पाऊस पाणी भरपूर स- भरपूर आहे.
व्यवस्थित. आता काय पिकाय ते काय?
काय द्राक्ष आहे,
हा
सांगा.
खरबूज आहे, केळी आहे इथं.
हा केळी आहे त्या.
हम्म.
तर बरीच लोक म्हणायची नाना नादन मधनं दाखवत जाऊ का इकडं हरे आला अजून आहे का. आहा काय नाही, नानाची गाठ पडली म्हणलं नानाचा व्हिडिओ काढावा.
काय म्हणतात ना ना
लय दिवसापासून घातला दिंडीत आल्यापासून आमच्या हा.
हा नमस्कार नमस्कार, काय चालू आहे मग?
काय चालू आहे आता? दिपाळी झाली, आता हे काय कामधंदा, पुरी घालवायच्या करायच्या.
हार्दिक शुभेच्छा होय.
हा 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 होय होय होय.
आमची दिपाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
आता ए का रे, बर बर दादा, होय आमचा बी संपलायला आम्हाला आणावं लागतोय.
गॅस संपला होता आणायला आलतो. दिवाळीचा गॅस संपला होता. या.
हा आलोच मग नाना.
काय नाही निवांत.
बर चला, नानानं बघितलं आनंद झाला की आमचे बापू शिपाई, आम्ही शाळेत असताना हे
नमस्कार.
काय करतात ते?
इथंच आपण इथंच इथली शाळेमध्ये हा गे गेल्या राहिले त्या आठवणी सगळ्या, दिवस गेले ते आता.
हा, इथंच इथं या शाळेत. हा, सगळं
का बापू आता कुणीकडे असतो बापू?
अजून आठ
आता टेंभुर्णीला.
ते पण नाही. बरं बरं.
आठ वर्ष आहे ते, अजून आठ
हा
आठ वर्ष आहे अजून सर्व्हिस.
वर्ष आठ वर्ष आहे.
चांगला आहे चांगला आहे.
अजून चांगलं आहे त्यांचं.
हा मग काय सर्व्हिस म्हणजे चांगला आहे ना, सरकारी पैसा कधी बी चांगला आहे का नाही?
हा हा, चांगला. टिकत नाही पण, टिकत नाही पण.
सुखाचा पैसा आहे. नाही ना टिकत कसं नाही का तुम्ही काय?
नाही.
नाही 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 तुम्ही काय का कष्ट करत नाही का? कष्ट करताय का? असं कसं का लांडीला बाडी आहे कुठं? काय नाही, एक काय एक रुपयाची लांडीला बाडी नाही कुठं
त्यात नाही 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 नाही, कधीच नाही.
नाही
नाही, सगळं चांगलं आहे त्याच्यामुळे काय नाही.
काय नाही, चांगलं.
लांडीला बाडी करणारी साहेब लोक असते ते. होय तुम्ही कशाच लांडीला बाडी काय काय
हा, आपण कसं आम्ही कसं करतोय काय,
आम्ही शिपाई लोक होय.
शिपाई लोक आहे काय दावा.
आमच्या हातात काय आहे तेव्हा.
तुम्ही पोरांना सांभाळून सांभाळून घेतलं, आम्हाला तर लय सांभाळून घेतलं बरं का सगळ्यांनीच, सगळे शिपाई लोकांनी हे ते मस्तपैकी सगळं सांभाळून घेतलं, बरं वाटलं जरा.
हा,
शाळेचा दिवस गेलं, जेव्हा शाळेत होतो दहावीला तेव्हा हे नरसिंहाच्या मंदिराचं काम चालू होतं. आता लय दिवस लय वर्ष झाले, आता एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव
लय वर्ष.
अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव.
हम्म.
मंदिर झालं त्याला, तवाचाही कालावधी आहे.
हा, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव.
तर चला गाय आणल्यात पाण्यावर, इथं पाणी प्यायल्या. पण चिंगीची पळायची मिठी कशी आहे बघा की. ही गाय आपली व्यवस्थित जाते, तिच्या शिंगातनं दावा असल्यामुळे ते काय होतंय तिला लय नॅट गावते, ते पळते लय. तिचं ते दावं काढावं लागणार आहे शिंगातनं. थांब जरा, थांब थांब, पळ नको पळ नको पळ नको पळ नको पळ नको. चिंगी आपल्या माठीमागे यायला लागली, तिचं दावत हातात धरलं मी सरळ, म्हटलं ती लईच पळापळी करते, परत सापडायची नाही, आणि त्याला बांधून टाकू आता. त्या दोघींना बी आता गवत जरा चांगलं मोठं झालंय बघा, मोठ्याच्या मोठं गवत झालंय, तुम्हाला दाखवतो. हे बघा हे गवत असं झालंय, कुठं कुठं गुडघे लागायला लागले. पाऊस भरपूर, मेंढरं निघून गेली, मेंढरं चरत असले ना की गवत मोठे होत नाही ते, पण आता मेंढरं नाही ते, तर बऱ्यापैकी गवत वाढलंय जरा. आता ह्यांना बांधू मस्तपैकी. पाऊस उघडला आता तरी असं ढग येते ते मोठंच्या मोठं. हे बघा लागले चरायला, गवत चांगलं आले मस्तपैकी.
त्या तिकडे चतुर्पक्षी कालवा करतोय. चिंगी बी लागली आपली चरायला चांगली, मस्तपैकी चरेल आता. तिला बांधून टाकावं म्हणलं होतं, पण म्हणलं लागली चरायला तर राहून द्या रिकामं, जर लागली पळायला तर बघू, पळायला लागली तर बांधून टाकू. दिवस असा खाली झुकलाय आता. अजून एक तासभर अजून चांगला उजेड, एका तासा दीड तासाने अंधार पडेल चांगला. तर एक तासभर अजून चारावं ह्यांना. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला जरूर कळवा. जय गुरुदेव दत्त.